काय करते तू?
इथे मक्कीचा मी ग म्हणत घर.
हं. घर बनवते. अय भूमी, ते गाणं कसं आहे का?
मता मता मम्मी.
नाही का? पप्पा, तुझ्या सुंदरीचं नाव काय ग?
सुंदर सुंदर नाव काय ग?
पप्पा, तुझ्या सुंदरीचं नाव काय ग?
सुंदर सुंदर नाव काय ग?
नाव काय ग? बोलून दाखव ना.
सुंदर सुंदर. मम्मी कुठे लावला ते?
हं?
मम्मी ते तिथे. मम्मी ते तिथे ना.
हं. डुकरांचं आहे ना ते, डुकरं येतात ना रात्री इथे मक्की खायला.
हा.
हम्म.
ते बुडायची मग ते तिकडे आहे ना मम्मी ती दुकान.
हो ना.
ते मा दुकान मी हाकून देते दुकान.
तू कुठे चालली?
काय नाही, कुठे नाही.
मग त्यांना हात नको लावू, ते पडून जाईन खाली. पप्पाने लावले व्यवस्थित. चल इकडे ये तू, इकडे ये ना तू. ते पडून जाईन बेटा. तू अटकून गेली त्याच्यात तर कोण येईन मग काढायला तुला? हा का ग, तू अटकली तर? चल इकडे चल, मक्कीमध्ये खेळजो चल.
मी ते फुलं काढून मम्मा, मी फुलं काढून दे.
हम्म?
फुले.
हम्म. चल इकडे चल, त्याला हात नको लावू छिची ते. चल इथं बैस, चल लवकर. काय करतो तू असा? तुझं नाव काय तुझ्या मित्रांना सांग ना पहिले भूमी.
माझे पप्पा.
तुझे पप्पा? तुझं नाव काय सांग.
माझे ना माझे पप्पा, माझे नोकसू, माझे माझे मामा, माझी माझी मामी, माझी मम्मी.
हम्म.
हा सगळे.
आज दिवसभर काय केलं तुने?
पोट भरला.
पोट भरलं नुसतं? कशाने पोट भरलं तर आज?
असं.
असे पोट भरलं. काय जेवण केलं होतं तू आज?
मॅगी पोळी.
मॅगी भाजी पोळी. हो का? आणि मग दिवाळी, आज दिवाळी ना?
हा अच्छा.
आज काय घेतलं मग तू दिवाळीला?
आता फटाके.
हां, फटाके घेतले.
हा.
आणि अजून
माझे पप्पा
कपडे घेतले ना न्यू न्यू?
हा ते घेतले ते दी कपडे ते ना.
हम्म. हम्म.
मम्मी त्याचे काय बघते मी
काय करते तू?
म्हटलं मी ते त्याचे मी काय बघते ये मम्मी.
तुला मंदिरात जायचं होतं ना?
मम्मी, त्याच्यावर आपण कुठे पडायचो?
हं? बघ ना, मधमाशीचे पोळे आले तर आपल्याला धरले तर आपण कुठे पडायचं ना?
मम्मी, पोलींना सांगू ना आपण.
पोलीसला सांगायचं का आपण?
हा, तो नाही होणार.
ठीक आहे, आपण पोलीसला सांगू मग. हा.
हा.
हं.
पोली पोलीस केला ना मम्मा.
हं.
पोलीस.